स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पौष्टिक मटकीचं soup तयार करतोय. एक वाटी मटकी घेतलेली आहे. या एक वाटी मटकीमध्ये दोन वाट्या soup, मोठी दोन वाट्या soup तयार होतं. त्यासाठी आपण मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आपली मटकी छान स्वच्छ धुतलेली आहे. आता आपण या एक वाटी मटकीसाठी एक लिटर पाणी, ए म्हणजे एक तांब्या पाणी घेतलं आहे आणि हे पाणी आणि मटकी आपल्याला अर्ध पाणी होईपर्यंत उकळायची आहे. म्हणजे आपले मटकीमध्ये जे आर्क असेल तो पाण्यामध्ये उतरेल आणि आपलं चविष्ट असं soup तयार होईल. झटपट होणारं healthy soup तयार होतं. मग आपण हे सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण पिऊ शकतो आणि थंड आणि गरम दोन्ही पद्धतीने पिऊ शकतो. गरमीमध्ये तुम्ही थंड पिऊ शकता आणि थंडीमध्ये तुम्ही गरम पिऊ शकता. हे तिन्ही ऋतूमध्ये आपण हे पिऊ शकतो. आता आपण मे मिरेपूड टाकली आहे याच्यामध्ये. आता मिरेपूड आपल्याला तुम्हाला किती स्पायसी आवडतं त्या हिशोबाने टाकायची आहे आणि मीठ आपण जेव्हा सर्व करणार तेव्हा घालणार आहोत, मीठ आधी घालायचं नाही आहे. जेवताना बऱ्याच जणांना soup पिण्याची सवय असते, तेव्हा अशा पद्धतीचं तुम्ही झटपट तयार होणारं हे soup तयार करू शकता किंवा लहान मुलं असतात त्यांना या सुपाचं नुसतं पाणीसुद्धा तुम्ही प्यायला देऊ शकता. अशा पद्धतीचं हे healthy soup तयार झाले. आपण आपण soup तयार करताना त्यातली मटकी तशीच ठेवलेली आहे. पाम सूपबरोबर ती मटकी पण खायला खूप छान लागते. आणि आता आपण सर्व करताना मीठ घातलं आहे, चिमूटभर मीठ घालायचे, मिठाचं प्रमाण कमी ठेवायचे. अशा पद्धतीनं आपलं हे हेल्दी आणि चटपटीत असं हे soup रेडी आहे. oil free आणि पाच मिनिटात बनणारं soup आवडलं असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.